शेळ्याला भिळ्याला गवत ठीक आहे हो, हे गवत ही सगळं कोंबड्याच्या मध्ये कशाला घेऊन चालली तू?
अगं बाई, कोंबड्या गवत खाण्यासाठी सोडीत होते मी. ते कुत्री निघती बघ ना, कोंबड्या किती गवत खात्यात आहे. रोज कमी गवत टाकी ह्यांना. खाऊ बी टाकी. त्यांना जे आवडेल ते खात्यात आहे. अरे शुभा ग बस. भावांनो बहिणींनो, बघा आपल्या कोंबड्या एवढ्या झाल्या, कशा गवत खात्यात आहे. त्यांना खाऊ बी हवा. हे सगळे भांडे भरलेले. तुम्ही म्हणता खाऊ ठेवीत नाही त्यांना, काय गवतच ठेवती काय? हे सगळे भांडे भरलेले. आपण आज अंडे किती दिले कोंबड्याने बघू. ही कोंबडी खुड झाली. तू गप बस. अंडे द्यायला बसल्या काय? एक अंड फोडलं गे, फोडून खाल्लं त्याने. बघ बरं. हा बघ, हे. हे इथं, हे.
हम्म.
अरे देवा देवा देवा.
का, काय झालं?
बाई, काय झालं ग तिथं?
कशाला?
अगं सकाळीच काल 18 अंडे इथं मी करून ठेवले होते.
मग एवढे मोठे कशाला ठेवले तो अभि?
बाई, फ्रीज मध्ये तिथं, फ्रीज मध्ये कोंबड्याने सगळे फोडून खाल्ले गे. बघ बरं, 18 अंडे तर कालच होते. आज रात्री मी म्हणलं फ्रीज मध्ये अंडे ठेवल्यावर उकडले उकडत नाही तर नीट नीट उकडत नाहीत, सोलत नाही तर. हा बा, ह्या पडीला पुरून त्याच्यावर लई मोठा मी टाकलं होतं बाई.
कोंबड्याच कसं काय खाते ते अंडे?
आणि त्यांनी ते टरपाल सुद्धा ठेवले नाही तर का साप बिपाने गिळले ग.
टरपले असाय पाहिजे होते ना मग अंड्याचे.
हो ना, मग टरपाले असायला पाहिजे होते. त्या टरपाले बी खायला बसल्या काय. अगं सकाळी होते, दिवस उगवायला मी झाकून ठेवले होते आणि त्याच्यावर लई मोठं खायला टाकलं.
शिवांश इकडं.
त्याच्यावर लई मोठं भुसका ठेवलं होतं. आणि माझ्या ध्यानात आलं तर साप बीप तरी ना फ्रीज मध्ये ठेवल्या उकडले ना सोलत नाही तर.
ताज्यात अंडे कुठं खराब होणार आहेत आत्ताच गारव्यात.
बाहेर ठुल्यावर मांजर खाती ती. घरात बोका जातो. 18 अंडे खाल्ले, 18. आणि हे तर काय आत्ता दिलेले अंडे इथे बाई, इथं कोपऱ्यात लपून ठुले होते गे भुसकाटात. 18 अंड्याचे बरोबर किती नुकसान झाली. 200 रुपयाचे अंडे खाल्ले कोंबड्याने. आणि हे तर ताजं दिलेलं आहे. हा बा, हे गरम लागत आहे. मा एवढी बी का आता सोकल्या कोंबड्या अंडे खायला.
ते हे बी रोज खात्या ना, दिले की काढावं लागते ना लय ठेवूनच
अगं, 3 दिवसाचे अंडे मी तिथं ठेवले होते. चल. ते फ्रीज मध्ये ठेवलं. बाई,
अरे घाण आहे इथं, चल.
उकडील्यावर काय होत आहे, सोलत नव्हतं फ्रीज मध्ये आणि बाहेर ठेवा तर मांजरा घरात घुसत येतात. काय नाही, एककड बघायला गेली की इकडे नुसतं.